माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आता आपण एक पावसा संदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत. कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी ही अपडेट असेल तेही आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. चार ते पाच दिवस पावसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा या वातावरणामध्ये मोठा बदल आलेला आहे, ते आता आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तुमचं आपल्या माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. उत्तर पश्चिम बंगालच्या खाडीत कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. बघा, उत्तर पश्चिम बंगालच्या खाडीत कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. तीन ते चार ऑक्टोबरला तीव्रता वाढण्याची शक्यता आहे. पाच ते सात ऑक्टोबर दरम्यान पश्चिमी विक्षोभ जास्त सक्रिय होणार आहे, त्यामुळे हवामानात मोठे बदल दिसतील. बघा, आज सुद्धा हवामानामध्ये बदल पाहायला मिळालेला आहे आणि याची तीव्रता आज आणि उद्या आहे आणि पाच ते सात ऑक्टोबर दरम्यान पश्चिमी विक्षोभ जास्त सक्रिय होणार, त्यामुळे हवामानात मोठे बदल पाहायला मिळतील. सहा ऑक्टोबरपर्यंत पावसाची शक्यता कायम आहे. बघा, सहा ऑक्टोबरपर्यंत पावसाची शक्यता आहे आणि जर वातावरणात हवामानामध्ये जर बदल झाले तर आपण सविस्तरपणे पुन्हा अजून आपल्या लाईव्हमध्ये आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत अपडेट पोहोचवूया. महाराष्ट्रात ऊन पावसाचा खेळ सुरू राहणार, मात्र पावसामुळेही हवेत गारवा जाणवणार नाही.
अरबी समुद्रात वादळाची चिन्ह बघा, अरबी समुद्रात वादळाची चिन्ह दिसू लागली आहेत. गुजरातच्या किनाऱ्याजवळ कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला असून त्याची तीव्रता दिवसेंदिवस वाढते आहे. पुढील चोवीस तासात हवामानात मोठे बदल घडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अरबी समुद्रात तयार झालेल्या झालेला हा पट्टा महाराष्ट्राच्या दिशेनं सरकेल याकडे हवामान खात्याचं लक्ष आहे. तसेच झाल्यास अवकाळी पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते. ही अपडेट आपल्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. बघा, मान्सून कधी निरोप घेणार आहे तेही आपण आपल्या या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पाच ऑक्टोबरपर्यंत मान्सूनचा परतीचा आपले शेतकरी मित्र मनोज नरवटे आपल्यासोबत लाईव्हला जोडलेले आहेत. नमस्कार, कोणत्या भागातून आहात आपण? आणि पाच ऑक्टोबरपर्यंत मान्सूनचा परतीचा पाऊस संपण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यानंतर वादळामुळे अवकाळी पावसाचं संकट राहील असा त्यानंतर वादळामुळे अवकाळी पावसाचं संकट राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. ऑक्टोबर हिटचा फटका विशेषतः रात्री जाणवू शकतो. महाराष्ट्रात ऑक्टोबर हीट दरम्यान अतिउष्ण तापमान नसेल, पण दमट हवामानामुळे धारांनी लोक हैराण होतील. गरजवंत मराठा, स्वागत आहे आपलं आपल्या लाईव्हमध्ये. आपण कोणत्या भागातून लाईव्ह करत आहात कमेंटमध्ये सांगा. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले शेतकरी मित्र विकास आपा आपल्यासोबत लाईव्हमध्ये जुटलेले आहेत. नमस्कार. जैद सुद्धा आपल्यासोबत आहे. बुलढाणा शेतकरी मित्र आपल्यासोबत आहेत. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. बघा, आपण धाराशिव कळंबमधून आपले हे शेतकरी मित्र जोडलेले आहेत. आपलं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आपण जे काय आपल्या शेतकरी बांधवांच्या महत्त्वाच्या अपडेट असतात त्या अपडेट आपल्याला समजल्यानंतर आपण लाईव्ह घेत असतो आपल्या शेतकरी बांधवांसाठी.
बघा, आता आपण हवामानाविषयी आपण चर्चा करत आहोत. जी काय अपडेट आहे ते आपण आपल्या या बां माध्यमातून आपण आपल्यापर्यंत प्रसा प्रसारित करण्याचा प्रयत्न करत असतो. जयेतसुद्धा आपल्यासोबत आहे. हाय. आपल्या भागामध्ये विकास आप्पा तसेच धाराशिवमधून आपले शेतकरी बांधव जोडलेले आहेत, तसेच मनोज नरवटे आहेत. तुमच्या भागामध्ये पाऊस आहे का नाही ते कमेंट करून सांगा. कशा प्रकारचं वातावरण आहे ते सुद्धा आपल्या या माध्यमातून सांगा. जयद, कोणत्या भागामधून आहात? पाऊस थांबणार नेमका कधी हाही प्रश्न आपल्या शेतकरी बांधवांपुढे आहे. पाऊस थांबणार नेमका कधी? तर विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागातून मान्सून परतीचा पाऊस सुरू झाला असून दहा ते बारा ऑक्टोबरपर्यंत तो कायम राहण्याची शक्यता आहे. बघा, संगम संगमनेरवरून बोलतो, पाऊस पाणी नाही इकडे. आपले शेतकरी मित्र लक्ष्मण भाऊसुद्धा आपल्यासोबत लाईव्हमध्ये जोडलेले आहेत. लाईव्हला आपल्या लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तालुका कोणता येतोय तुमचा, जिल्हा? बघा, आपल्या शेतकरी बांधवांपुढे अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न पडलेला आहे की पाऊस थांबणार नेमका कधी? तर ते सुद्धा आपण आपण आपल्या या माध्यमातून अपडेट घेऊया. विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागातून मान्सून परतीचा पाऊस सुरू झाला असून दहा ते बारा ऑक्टोबरपर्यंत तो कायम राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा असेल. बघा, दहा ते बारा ऑक्टोबरपर्यंत पाऊस असेल आणि हलक्या स्वरूपाचा ते मध्यम स्वरूपाचा असणार आहे. जिल्हा अहिल्यानगर. ओके. आज कोकण पट्टा वगळता महाराष्ट्रातील बहुतेक भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. ह्या सर्व गोष्टी लक्षात आपल्या शेतकरी बांधवांनी आपली जी काही वैयक्तिक असेल, जे काय आपल्याला आपल्या शेतीची असेल, जी काही उपाययोजना करता येत असेल ती उपाययोजना करणे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. बघा, कोणत्या भागामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस असणार आहे, पुन्हा एकदा आपण आपल्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना सांगूया.
मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. बघा, लक्षात घ्या अंदाज हा. आपण कोणत्या भागात आहात तेही तुम्ही लक्षात घेऊ शकता. आणि पंच्याहत्तर किमी प्रतिताशी वेगानं धडकणारं चक्रीवादळ आहे. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र सध्या स्थिर अवस्थेत असून मान्सूनची माघार थांबलेली आहे. अनेक राज्यांसाठी पावसाचा इशारा जारी करण्यात आला आहे. बघा, जो परतीचा पाऊस चार ते पाच तारखेला परतील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली होती, पण हा पाऊस आता थोडासा लांबणीवरती गेलेला आहे. तसं काही संकेत आपल्याला दिसत नाही, कारण ज्यावेळेस आता दहा ते बारा ऑक्टोंबर परतीचा पाऊस म्हणजे जाणार असल्याचे सांगितले आहे, पण नऊ ते दहा तारखेला त्याच्यानंतर अंदाज थोडा पुढं जात असतो. त्याच्यामुळे हा अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचा आहे. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र सध्या स्थिर अवस्थेत असून मान्सूनची माघार थांबलेली आहे. अनेक राज्यांसाठी पावसाळा पावसाचा इशारा जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाने नागरिकांना सतर्क राहण्याचा आवाहन केलं आहे. खरं तर बंगालच्या उपसागर आणि अरबी अरबी समुद्रात तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र आता खोल दाबाच्या पट्ट्यात प्रवर्तित झालं आहे. किनारी भागात जोरदार वारे सुटले असून बंगालच्या उपसागराच्या लगतच्या प्रदेशात ताशी पासष्ट ते पंच्याहत्तर किमी वेगानं वारे वाहत आहे. बघा, ही अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे. जे आपले शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. हवामान विभागाने दिलेल्या इशाऱ्यानुसार आज म्हणजेच शुक्रवारपासून चक्रीवादळ ओडिसा किनाऱ्याहून पुढे छत्तीसगड, झारखंड आणि बिहारसह भारताच्या अंतर्गत भागात पोहोचणार असून त्यामुळे मुसळधार पावसाची शक्यता आहे. अरबी समुद्रात तयार झालेल्या खोल दाबाच्या क्षेत्रामुळे गुजरात आणि महाराष्ट्रातही जोरदार पाऊस होऊ शकतो. याशिवाय राजस्थान आणि उत्तर प्रदेशातही चक्रीवादळाचा परिणाम जाणवेल, ज्यामुळे राजस्थानपासून हरियाणा आणि दिल्लीपर्यंत हलक्या सरींचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. बघा, आपल्या शेतकरी बांधवांनी हा अंदाज घ्यायचा आहे. आपले मित्र नितीन सुद्धा आपल्यासोबत लाईव्हला जोडलेले आहेत. बघा, आपण त्यांना सांगूया. बघा, महाराष्ट्रामध्ये मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. नितीन, तुम्ही कोणत्या भागातून आहात? लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. पुण्याला अंदाज हा नाही. आजचा अंदाज पुण्याला नाही, सोलापूर जिल्हा आहे त्याच्यामध्ये. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये तशा प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं आहे. ही आपल्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे. सर्वांचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. गुजरातच्या किनाऱ्याजवळ कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला असून त्याची तीव्रता दिवसेंदिवस वाढते आहे. पुढील चोवीस तासात हवामानात मोठे बदल घडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अरबी समुद्रात तयार झालेला हा पट्टा महाराष्ट्राच्या दिशेने सरकेल, याकडे हवामान खात्याचं लक्ष आहे. बघा, अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे. तसं झाल्यास अवकाळी पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते. या कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यास आणि आपल्या महाराष्ट्राकडे सरकल्यास अवकाळी पावसाचा आपल्याला फटका बाहेर बसण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे जी काय आपल्या शेतामध्ये पिकं काढणीला आलेली आहेत, ते त्या भागामधील पाऊस थांबला असेल किंवा तिथे नसेल तर हा अवकाळी पाऊस पडण्या अगोदर आपण आपल्या पिकांची योग्य ती काळजी घ्यावी. सोयाबीन काढायला माणसे भेटतील का? नितीन दादा, कोणत्या भागातून आहात तुम्ही?
हा मान्सून पाच ऑक्टोंबरपर्यंत निरोप घेणार होता, पण त्याचा मुक्काम अजून वाढलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या शेती पिकांची योग्य ती काळजी घेणे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. राजगुरुनगर, ओके. महाराष्ट्रात ऑक्टोबर हीट दरम्यान आणि अतिउष्ण तापमान नसेल, पण दमट हवामानामुळे उकाडा वाढेल आणि घामाच्या धारांनी लोक हैराण होतील. निनोच्या प्रभावामुळे यंदा कडाक्याची थंडी पडण्याचा प्राथमिक अंदाजही वर्तवला जात आहे.